काय झालं आता?
काय काय ऐकायचं? तुला मग गावाकडे राहायचंय का नाही सांगेल
पण अहो झालं तर काय तुम्हाला नक्की?
अ अ.
काय झालं म्हणजे वरनं तुला सांगतो त्या पोराला शाळेत आणायचं माघारी यायचं त्या कृष्णाला हा त्याचा त्रास नाही त्यातलं सांगतोय फी कमी आणि पेट्रोल जास्त जात या वरून अजून त्या पोराला सोडवायला गेलं की हे पोर म्हणतोय मला सोडवा हा मग त्यापेक्षा मी तर गावाकडे राहायला चलतो
कुठल्या कुठल्या पोराला? कृष्णाला आणणं तुम्हाला लय त्रास होतोय का? मग? मग? अहो पण तुम्हाला काय पण तुम्हाला काय ताप आहे का?
ताप आ तू देतो या पण तू तो काय एकट्याने इशारा उच्चारला काय ती पोर ती सोमा.
मी देतोय ना सगळ्या गोष्टीचे पैसे बिशे. हा मग? कोण कोण पोर? हा त्याचं काय करायचं?
हा उठतोय आणि जातोय उठतोय जातोय पुण्याला काय येतं लेकरं बाळ सोडून त्याचं काम
अहो त्याचा ती बघल ना कामाधंद्यालाच गेलाय ना तो पण.
काय बघल हा रुपया दमरी रुपया नाही आणि काय नाही आणि नुसतं पेट्रोलवारी गाडी होतोय हा चार दिवस काम करतोय तीन दिवस इथं राहतोय जातोय घेतोय गाडी की जातोय माझी नेली चार दिवस ठेवली सागरची नेली पंधरा दिवस ठेवली आता तुझीच गाडी घेऊन गेलाय ती हा
हा? आ त्याचं ती करेल ना त्याचा कशाला का विषय घेता? आता त्याला काय करावं आता? नाही पण म्हणता येत नाही. कसं नाही म्हणायचं सांग बरं त्याला गाड.
ऐकत नाही काय नाही तुला यायचंय का नाही गावाकडे मला एक सांग नेऊ दे गाडी नेऊ काय नेऊ आ काय करते इथं तू?
नेऊ की गाडी त्यांचं बाबा बघून घेता कुणाची गाडी नेणार?
पाच वर्ष राहून बी उपयोग नाही काय
का?
झालं तर काय नक्की?
काय झालं काय कशातच काय नाही
काय?
पण कशात काय नाही काय करायचं होतं तुम्हाला?
हा वरण ह्या पोराने आपल्याला बघायचं ह्याचा घरपरपंच बघायचा त्या गाड्यांचा हप्ता बघायचं वरण अजून त्या स्वामाने म्हणायचं त्याला ए त्या गाडीचं काहीतरी कर मला गाडी घेऊन दे त्याने इजारा उचलला का एकट्याने ती काय करतोय मग
असू दे की काय काय ना काय होईल की आज ना उद्या चार पाच
हा रोज बघतोय आले की मी बघतोय रोज ही डोक्याला जरा हात लावून बसलेला असतो आत. बोललं तरी नीट बोलत दोन शब्द बोलतोय की गप बसतोय का रे बाबा पोटात दुखतंय का तुझ्या
आता या डोक्याला टेन्शनच आहे तसं तर काय करायचं?
आजारी होतो मग मध्ये पोटात दुखत होतं गेलतो ना हॉस्पिटलला मग आता राहिले
काय नाही काय नाही ते गा गावाकडे चलतो राहायला
पोटात आता
पण गावाकडे जाऊन काय करायचं तुम्ही आता?
काय उपयोग नाही काय नाही आम्ही आपलं राहतो तिथं जाऊन काय यावर दिवस काय इथंच होतो का ह्याच्या आधी काय आम्ही नाही का तिथं गावावर राहिलो
हं? काय करायचं गावाकडं?
अहो इथं लेकरं बाळ आहे ती लेक आहे त्या.
अगं आपण अगं एकट्याच्या जीवाला किती त्रास आहे त्याला हाय का आपलं नेट काय मला काय म्हणायचं तसलं मला गुराख नको
आपण तिथं जाऊन काय करायचं? अवतार साहेब पण आपण गावाकडे जाऊन काय करणार आहे? पण गावाकडे जाऊन काय करायचं?
अ आपा एवढं सागरचं लग्न होऊ द्या मग बघू आपण सागरचं लग्न झाल्याच्या नंतर करू आपण.
इथं लेकर आहे ती इथं सण लेक आहे इथं सुनाय त्या इथं.
आपण आपल्या दोघाचा त्यांना त्रास आहे का काय ती कधी म्हणलाय का माझ्या आई माझा बाप आहे ह्या बापाला अं, शे दोनशे द्यावा तर आईला पाचशे रुपये द्यावा असं त्याच्या तोंडात आले का कावा
कशाला आपल्याला पैसे
पण तुम्हाला काय कमी
हा
लागतात? आपल्याला पैसे कशाला लागतात पण? पैसेच लागत नाही त्यांना आपल्याला. देतो की पांडुरंग आपले नसल्या असल्या टायमाला मागितलं.
अगं ती देतोय त्यानेच एकट्याने इशारा
पण मी
पण लागतच नाही ना खाया प्याय भेटेल.
उचलला का तीच एकटा आपल्याला जाणार आहे
पण मी काय म्हणतोय पण असं अचानकच काय झालं तुम्हाला लगेच गावाकडे जायचं आणि ह्याचं?
नाही खाय प्याय भेटेल पटा पटा भेटतंय.
काय झालं म्हणजे?
पोरांच्या शाळेत ह्याची शाळेत तुझं काय झालं? पेपर सुट्ट्या लागल्या का? हा? कॉलेज का? कुठं घ्यायचं ॲडमिशन तुझं? गावाकडं इथं काय करायचं?
काय नको ते फी नको भरून काय भरू नको कृष्णाला शाळेत या वर्षी तिथं घालायचं नाही अयो मी साहेबाला विचारून आलेलो आहे ह्यो बॅग भरून ठेवली मी काय येणार नाही ह्यो मी चाललोय गावाकडं
हम्म. हम्म. हम्म.
गावाकडं आपण आता काय जत्रा आहे जत्राला जायचंय जाऊन येऊ क्या हं?
काय जत्रा जत्रा असलं तरी काय करतो पाच वर्ष झालं कशातच काय दिसाना हा नुसतं करायचं
मग करल की हळूहळू आता रोजचाच खर्च माझ्या पाठीमाग एवढं ते काय करू मी एकट्याने हातपाय हलवायचं हलवायचं की अन सगळ्यांनी पैसे मागायचं आता झालं की अं, शाळेची फी झाली
नुसतं त्याच्यामुळे आड्याला आड्याला मी ह्याला पैसे मागायचं बंद केलंय माझा मी काम करतोय माझा मी माझं भागवतोय कशाला त्या तरी डोक्याला एकट्याला त्रास रोज उठलं की पांडू
हं? हं?
मी तर कुठं मागतोय पैसे जावा मी बी मागत नाही पण
मला दे पाचशे
अहो पैसा कोण म्हणजे कसं आहे घरातलाच खर्च ह्या त्या गोष्टीचा
खाईल पे भेटते पोटाला
आणि घरातलाच खर्च फी कमी आणि पेट्रोल जास्त त्या पोराला आणायला हा
असतात तर मा असू द्या त्याला इथं काढून इथं टाकतो शाळेत.
आता तुम्ही कामधंदा करता मग तुमच्या कामाधंद्याचे पैसे काय करताय तुम्ही पगार बिगार
इथं टाकतो शाळेत अहो आपा इथं इथं शाळा आहे जवळच तिथं शाळेत टाकतो चालत जाऊन पाच मिनिटात जाईल असं हा
दहा पाच रुपये आधार देत जावा तुम्ही कामाच पैशाचा काय करता तुम्ही पगार काय पगार तुम्ही काम करताय पण मग का म्हणला का माझे पगार झाले
मग करतोयच की करतोयच की हा शिकून तिकून माझ्या नातवंड येते माझ्या माग मग मी नातांचं
हम्म.
नातवंड मागते काय तुम्हाला खायला?
बघतोय मनात आलं तर कावा काय गॅस भरतोय ते नसलं तर कावा तेल देतोय हा
आपा करत नाही असं नाही कधीतरी गॅस बीस भरतात घरातलं आणतात काय पण आता ह्याच्यातनं गावाकडे जाऊन काय करायचं तिथं काय आपलं घरदार आहे व्यवस्थित का दुसरं काय काय करायचं
काय करायचं? आणि घर हाय म्हणायला बी नाही आपल्याला सगळं नाव करून घेतलं त्याने हा
काय त्या ते घर त्याच्या नावावर पण आहे पण त्याच्यावर त्याने काहीतरी काय हे
काय त्याच्यावर केलं का आता पुण्याला गेलाय तिथं बी तू डोंबाळा करून ठेवीन कर्जाचा हा हाय तुझ्या डोक्याला ताप मध्ये बी तुला पैसे पेरलं पुन्हा सात लाख केलं ते बी पेरलं तुला पेरलं म्हणलं तरी पुन्हा सात लाख पेरलं हा
जाऊ द्या आता नाही इथून पुढे मी कुणाला पैसे देणार बिणार माझं मी आता इथं घर जारा जागा घ्यायचं बघणार आहे बा.
ह्याच्या आधी मी केलं तर कर्ज तर मला मोकळं केलं हा त्याच्या मी काय केलं का का नाही केलं की बाबा यायला सकाळी पोर का आपल्या नीट बघत नाही थोरलं धाकट्या पोराला नको लय त्रास द्यायला आपला हाच्या राखून राहा नको कोणाचं काय घ्यायला हा
त्याच्यावर तुम्ही नाही काय केलं नाही केलं त्याच्यावर तुम्ही रुपया ना
आणि पहिल्यापासून असं सीतागुतानी केलं असतं तर कशाला हे झालं असतं नसल्यावर माझ्या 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 आणि मी काय करू मग बाय माणूस मी काय करायचं मी काय जायची कुठं कामाला ना तर बघ मला कामाला जाते का
आणि तू बस नुसती. बाय माणूस.
नाहीतर एक काम करा सरळ आपा घरी काहीतरी मी धंदा बिझनेस टाकून देतो घरच्या घरी तुम्ही सगळेजण करा काय शंभू का जात काय करायचंय
मला
पण मला काय म्हणायचंय थांब तुझ्या एवढ्यावर एवढं मोठं तुला सांगतो गाड्यांचा हप्ता येतो या घराचं भाडं वाहिलं पंधरा हजार आहो परत त्या ते लाईट बिल पाण्याचं आलं ते अजून तीनशे रुपये कालच बिल आलं.
हं? हां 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 हं. अहो ती असते लाईट बिल दुधाचं बिल हां
ऐकून. बरं असून दे. ह्या युट्यूब चॅनलला दुसरा काहीतरी जोडधंदा करावा असं माझं म्हणणं आहे हा
अहो, मग मी करून देत होतो ना बावड्याला म्हणत होतो की तू घरी ये न तू सगळा द- कामधंदा समोर तुला हॉटेल टाकून देतो तुला ब- साड्याचा business टाकून देतो.
काय त्याचं पुण्यात काय गटोळं पुरलं ही लेकरं एवढी बारकी बारकी लेकरं इथं सोडून गेला या हा
अहो झालं त्याच्यावर कर्ज पाणी गेलाय येईल
आ मग का अगं आहे कर्ज
अरे मग कर्ज कर्ज झालं मग पुण्यात जाऊन कर्ज फिटन काय
अहो, काय युट्यूब चॅनलचं काय त्याचं दुकानाचं काय मी करीन फेरन
आणि इथं काय वाईट होतं मी मी तीच सांगत होतो त्याला इथं तू धंदा पाणी टाकून देतो
अगं इथं ती त्याला वाद वाद झाला त्या दिवशी घरी काय बावड्या तुला पंचवीस हजार देतो का महिन्याला तो इथंच राहिला का नुसता कृष्णाचा ती युट्यूब चॅनलचं बघ काय एवढंच बघ हा शेवट ती मला तीस हजार देतो इथं राहा
हं? ती म्हणून पण त्याला म्हणलं होतं की अं, पण
हम्म.
मग आज ह्याने काय करायला पाहिजे त्याला?
हा
जा.
मग करतोय ते बी आहे त्यांनी ऐकत नाही ऐकाय पाहिजे पण आता त्याच्या मनात काय आहे ते तपलं करतोय या.
काय ते पोरं ऐकतच नाही. हा? तिशी त्याला म्हणलं का तुझ्या गाडीला मी बाराशे रुपये खर्च केला माझी गाडी घेऊन गेला तर ती गाडी चालाना फिलाना काय व्हायना पाचशे रुपये दिला का म्हणलं मला ते ते खाणून गुडघा दुखा लागला की बटन टाट करतो म्हणलं माझंच कसं चाललंय कुठला रुपया देऊ मी तुम्हाला
आता ते जाऊन ते तो तुम्ही मागणं पैसे मागताय म्हणल्यावर ते लगेच कुठून द्यायचं इथनं तर सकाळचा गेला आणि दुपारचं
हा
पण तुम्हाला कोणी खर्च करायला सांगितला का त्याच्या गाडीला?
म्हणताय
आता म्हणलं ही आणतोय का नाही ती गाडी माघारी बसलो त्याला ते ब्रेक बी टाकला पुढचा आयल बदलला आयल फिल्टर बदलला दोन आरसं बी टाकलं
उगत त्याच्या टेन्शन पाहिजे तुम्ही का गावाकडे तुम्हाला मी काय कमी पडून देतोय का?
तो नाही मग का तो एकट्या इशारा उचललाय का आई बापाचा तो आम्ही तुला एकटा जन्म दिलाय हा ती पोरगी त्याच्या आईला सकाळ नुसतं कधी नेलं तर पोर काय मला दोनशे रुपये सोडलं कधी होय म्हणती कधी नाही म्हणती पण सोडते ती
मग तायपाशी जाऊन राहा थोड्या दिवस.
आणि हे काय देत नाही काय सोमा देत नाही का पैसे मग काय हजार पाचशे दोनशे तीनशे सारखं चालू असतं
कोण काय करते त्या जाण्याला चिरकून चिरकून आता म्हणल्यावर त्याच्यावर तुला सांगतो तीन तासांनी म्हणतोय बरोबर जावा मग सोडतो तिथं बी गेल्यावर सोडतो दोन तासांनी
आता मी किती वेळ बघितले त्यांनी पैसे दिले हजार पाचशे दे पाचशे दे
नका उगत त्याच्या आप
आयला का हजार पाचशेचं नाव घेते आणि काय करते
बरं जाऊ द्या काय तुम्ही
पण ते येऊन नाही का म्हणताय
पाचशेच्या रुपया दिला का त्याने कावा
उगव त्याच्यावर?
मग किती तुम्हाला पैसे लागतोय
बरं पैशाचं काय तुम्हाला ओ आपा पैसे काय कमी पडतात तुम्ही मला मागा ना कशात कमी पडतात तुम्ही काम करता
हा काय नको मला काय सकट नको योग मी गावाकडे चालू तुला यायचं असतं काय
ती कृष्णा कृष्णाला आणा ते
हा त्या त्याला घेऊन येतो तिथं ठेवतो मग आपला जातो गावाकडं काय मला नको बा इथं राहायला आपल्या मला जमानाच नाही होत.
हम्म. हम्म हम्म हम्म. जाऊ कृष्णाला. बरं बघू
अरे संध्याकाळी मी भाकर जरी नेली का नाही तिथं एक भाकर नेली तर कोरभरच भाकर खातो नाही तर अर्धे खातोय मग बाकीची भाकर माघारी आणतोय कसा हे डोक्यात विचार रातच विचार करतोय त्या पोराचा कसं व्हायचं पोर येतं सोडून गेला पुण्याला गेला चार दिवस राहतोय तीन दिवस येतो येतोय हा
हा. बरं जाऊ द्या
पण आपल्या बायका पोराची ती काळजी घेतोय का नाही
अरे तिथं काम करण्यापेक्षा हिथं कर की अकरा बाळात
तुम्ही का जा ओ आपा आपा
पण हिथं मला नसतं करायचं काम तर.
हे तिकडं काय बी कर मी चालू तिकडं राहू दे तुझ्या डोक्याला ताप नको माझ्या हो.
उगत उगत ती करत परत परत ती काय म्हणेल
आता जाऊन काय करणार तुम्ही गावाकडे
मग आपला काय बी कर मी ते कृष्णाला घेऊन येतो आणि जातो
माहिती का बावड्या म्हणे बावड्या उग म्हणेल की मी काहीतरी करतोय तर मला करून द्यायना ती उग घरी बोलून घेतात पुन्हा पुन्हा काय त्याचं कर्ज पाणी परत आपल्याच बोकांडी बसल ते मग तुम्हीच बोलवलं आणि फेडा आता मग म्हणलं काय करायचं करतोय
मग काय कशाला त्याला आडवं येताय त्याच्या मनाने ती काय करतोय ते करू द्या मग काय तर करतोय करू दे
अरे मग आता ती ती थोरलाय का ही थोरलाय
करू पण
असू द्या
हा त्याने ह्याच्यावर पांघरून टाकायचं ह्याने त्याच्यावर टाकायचं
तुम्ही का उगा उपयोग
असू द्या ह्याला कमाई जास्त आहे त्याला कमी या मग ती क- कर्ज पाणी फेडायसाठी गेला या येतोय चार दिवसाला दोन दिवसाला लेकरा बाळाला
हा काय कमी आहे त्याला? पण कर्ज पाणी कशाने केलं चेन बाजी हाटेलाने जा मित्रांना घाल मांस खा मटण खा दोन दोन
बरं
ओ आपा
किलो घरात मटण आण
असू द्या का तुम्ही तर देत नाही ना त्याला
जाऊ द्या ओ आपा ते तुम्ही जाऊ
ते कर काय करा ते मी कृष्णाला घेऊन येतो राहून दे मी जातो बघा
नाही तुम्ही तर देत नाही ना त्याला त्याचा ते करतोय त्याचा ते फिरतोय बघतोय त्याच भाऊ भाऊ बघून घेते
काय अचानक कसं काय पिसाळलं आपा
काय करायचं.
नाही बाबा बघून घेते आणि काय एवढं मध्ये पडायचं आपण आई बापाने
होय. का अचानकच असं वायबर झालं?
काय आपाच्या डोक्याचं सण आपा तर काय खरं सणकी बहादर आहे आपा सणक आले डोक्यात असंच करतात लय अडवून करतात आता तर म्हणतात गावाकडं आता गावाकडे जाऊन काय करायचं आता सगळे तुम्ही लेख येतं स्वतः येतं लेकर
हम्म. गावाकडं काय ठेवलंय आता? तुम्हाला जाय गावाकडं जाय मी काय म्हणतोय जायचंच आहे ना गावाकडं. तर गावाकडं जागा घेतो घर बांधतो तुमच्यासाठी मग जाऊ आपण. त्या पहिल्या घरी जाऊ नका. कारण ती घर आपलंच राहिलंय का त्याने काय केलंय ही आपल्याला माहीत नाही. हा? का जायचं सगळ्यांनीच का जायचं सगळ्यांनीच गावाकडं?
बघाय त्याला हिशोब हाय तोवर तर जायचं हाय तो नाही हाय तोवर तर जायचं बघू मग कळन की आपलं तिथं गेलं की बाबा
जायचं जायचं का सगळ्यांनीच गावाकडं? जाऊन मग घेतो तिथं काहीतरी जागा आ?
घे जायचं असलं जाऊ आता गाव कसं ऐकन आपलं गाव ते गाव गाव देव धरम बघ कुठं जागा घेईन आता कुठं घ- घर कोणाचं ऐक असलं तर घर घेईन
बघू. आहे तर कशाला घर आपलं आपलं घेऊन बांधायचं घर.
मग तिथं जागा ही सस्ती भेटते इथं महागाई जागा तशी तिथं सस्ती जागा या घ्यायची कुठं बी आसपास जागा
हम्म. ठीक आहे.
बांधायची एखादी खोली दोन खोल्या काय गावावरची माणसं काय उपाशी मरते तुम्ही राव आणि आपण इकडे येऊन जगतोय ती बी करून खाते तीच की तसं आपण बी करूनच खाऊ की
चालतंय. चालतंय. जाऊ गावाकडंच. बघू. करतो विचार.
काय इथं युट्यूब चॅनल चालते ते गावाकडं ते इथं करतो तिथंच ते बी करायचं हा.
करतो विचार काय करायचं ते. हे पूजा चल जेवायला दे.